फार फोर्स करत नाही. म्हणजे ऍडमिशनला कोणी फोन केला की बाबा तू आलाच पाहिजे, मग त्याला अजून काहीतरी ते काय असतं नाही का दुसऱ्या ठिकाणी, आमच्या इथं असं आहे 100% तू पोलीस आहे, मी असा कधी दावा केला नाही आणि करणार पण नाही. फक्त मी एवढं सांगतो की इथं गेल्या अनेक वर्ष मी या फील्डमध्ये काम करतो. ज्या वेळेला तुम्ही पोलीस भरती करतायत ना विद्यार्थी, त्यावेळेला मी शिक्षक होतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय का माणसाने आयुष्यामध्ये अभ्यास करून काय सगळंच फायद्यात पडतंय असं नाही. तुमच्याकडे एक्सपिरियन्स सगळ्यात महत्वाचा आहे, अनुभव सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मी या अनुभवाच्या बेसवरती, अनुभवाच्या जोरावरती विद्यार्थ्यांना मला जे वाटते ना योग्य की बाबा हे महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे, ते सांगायचं मी डेफिनेटली प्रयत्न करतो बघा. म्हणजे खरं सांगायचं तर. आणि इथं येऊन मी काय फार बाबा म्हणजे काय वेगळं काय करतोय अशातला काही भाग नाही, पण त्याला त्याच्या परिस्थितीची जाणीव करून देणे हे एका शिक्षकाचं काम आहे. आणि मला एवढं कळतं की शिक्षकाने शिक्षकाची जागा पकडली पाहिजे, विद्यार्थ्याने विद्यार्थ्याची जागा पकडली पाहिजे. मी ज्या वेळेला विद्यार्थ्यांबरोबर असेल, कधी समजा बाहेर कुठे भेटला तर मैत्री स्वरूपामध्ये असेल, पण ज्या वेळेला मी माझ्या जागेवरती असतोय त्यावेळेला तो विद्यार्थी विद्यार्थ्याच्या जागेवरती पाहिजे. म्हणजे एखादा माझा कितीही क्लोज असला, अगदी जवळचा, मग तो कालेकर असू देत, नाहीतर मग प्रथम, नाहीतर संभाजी, कोणी बी असू देत, मग त्याची तिथं मी जिथं शिक्षक आहे तिथं त्याची गई केली जात नाही. त्यावेळेला त्याला विद्यार्थ्याची जागा विद्यार्थ्याच्याच ठिकाणी ठेवली पाहिजे, ह्या मताचा मी असतोय. आता ज्या ज्या गोष्टी मला वाटल्या की बाबा हे वेगळं पण आहे, हे वेगळं दिलं पाहिजे, त्या गोष्टी दिल्या. आणि मला असं वाटतंय 131 पहिली काहीतरी टोटल होत होती ना, 31 की हा पहिली 131 होत होती.
पहिले 131 होते.
त्याला म्हटलं 131ला झालं तर कट टू कटला पण होईल म्हटला, 131ला असंच बोललो होतो ना. हा, पण ज्या वेळेला त्याने सांगितलं की सर 2 वाढले 133, म्हटलं शुअर राहा. आणि किती लागलं ओबीसीचं मेरिट?
ओबीसीच्या 130 लागले.
130 मेरिट लागलं. म्हणजे एवढी ॲक्युरसी आपण त्याला सांगितलं. 29 वाले मला फोन करत होते, अनेकांनी शिव्या घातल्या बरं का युट्यूबवरती मला. म्हणजे ज्या वेळेला मी काय म्हणतो आपण
मेरिट विचारलं.
संभाव्य कट ऑफ सांगतो ना आपण, पण मला माहित होतं का मेरिट काय जातंय, कारण 10 वर्ष आपण ते फील्डमध्ये बघतोय ना. आणि मी सांगितलं होतं 135 आणि मला वाटत होतं 134च लागेल, पण म्हटलं NCC वाले किती त्यांचा तर्क लागत नव्हता ना, म्हणून म्हटलं 135 लागेल, पण मेरिट ओपनचं 134 लागलं. ओबीसी 130 सांगितलं होतं, 131 सांगितलं होतं आणि 1 मार्क कमी होण्याचे चान्सेस आहेत म्हटलं, तर त्यांचं 130च लागलं. बाकी इतर कास्टवाल्यांचं 132 सांगितलं होतं, तिथं काही फरक पडला नाही, BCA वगैरे त्यांचा काही फरक पडला नाही. मुलींचं ओपनचं 127 सांगितलं होतं, 127च लागलं, तिथं काही फरक पडलेला नाही. म्हणजे एवढी ॲक्युरसी आपण का सांगू शकलो? इतक्या दिवसाचा तो अनुभव असल्या कारणानेच आपण ते सांगू शकलो, बरोबर की नाही? आज मला या गोष्टीचं समाधान आहे की दापोली शहरामध्ये आपण आल्यावरती अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या योग्य मार्गावरती मार्गक्रमण करता आलं, त्यांना त्यांचा योग्य मार्ग दाखवता आला. अनेक कुटुंबाचं मला त्या ठिकाणी त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होता आलं. उद्या तुमच्याही भविष्यामध्ये तुमच्याही कुटुंबाच्या आनंदात मला सहभागी व्हायचे, त्यामुळे तुमच्याकडनं माझी फार मोठी काही अपेक्षा नाही. साधी सिंपल अपेक्षा आहे की येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही तुमचा रिझल्ट द्यावा. माझं जेवढं काम आहे, मी माझं बेस्ट देण्याचं काम करतो बघा. वेगवेगळ्या आयडिया लावतो, वेगवेगळ्या टेक्निक्स लावतो, कसा विद्यार्थ्यांकडनं अभ्यास करून घ्यायचा काय वेगवेगळ्या पद्धतीने करून घेण्याचा मी प्रयत्न करतो. शेवटी त्याला तुमची सुद्धा मानसिकता असणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. लक्षात येते सगळ्यांच्या? तर अशी सगळी ही कंडिशन आहे किंवा अशी सगळी गोष्ट आहे. केतन मग भरती झाला, मला आनंद वाटला की बाबा आपल्यावरती विश्वास ठेवून एखादा विद्यार्थी मुंबईमधून इथं आलेला आहे आणि जाताना तो त्याचं स्वप्नपूर्ती करून स्वप्न पूर्णत्वास नेऊन त्या या ठिकाणी जातोय. याच्यापेक्षा अजून आयुष्यामध्ये वेगळं पण काय पाहिजे? तुम्हाला सगळ्यांना तेच सांगणं की बाबा जसं केतनकडनं तो म्हणत होता की सर मोबाईलवरतीच मग तिथं मुंबईला, आणि साहजिकच आहे वातावरण जसं असतंय तसा माणूस घडत असतो, बरोबर ना?
हम्म.
हा, त्याचे मित्र वगैरे सगळे तशाच बघ. आता तुझे 1 2 4 मित्र त्यांनी आपली टेस्ट घेतलेली, तो नवाले
हा, नवले नवले.
नवले की काय नवाले मला काय आयडिया नाही, नवले बरोबर ना?
हा, नवले नवले. हा. हा, नवले.
लातूरचा का कुठला मला माहित नाही. तो आपल्या टेस्ट सिरीजला जॉईन होता. तो म्हटला सर मी केतनला ओळखतोय, माझं टार्गेट होतं तिकडे यायचं थोडंसं, पण आता तुमचं मार्गदर्शन मी ऑनलाईन घेतोय, तुमची टेस्ट पण मी घेतलेली आहे. मला वाटतं त्याचं पण कारागृहाला झालं, बरोबर ना?
झाला. हा, झाला तो.
कारागृहाला, बरोबर ना? त्याचं पण म्हणजे आपल्याकडे ऑनलाईन टेस्टमधली जेवढी पोरं होती ना, जवळजवळ ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परफेक्ट अभ्यास केला, आपण दिलेल्या गोष्टीने केला, जवळजवळ त्यातले 50 एक विद्यार्थी पोलीस झाले मुंबईला. कुणी चालकला बसले, कुणी शिपायला बसले, कुणी कारागृहाला बसले. आणि एवढी पोरं होणं म्हणजे not a joke, साधी गोष्ट नसते. आपण जे करतो ते तळमळीने करतो, मनापासून करतो आणि त्याचा फायदा डेफिनेटली विद्यार्थ्याला झाला. विद्यार्थी भरती होणं याच्यातच आमचं समाधान आहे. त्याने मला कॉल करावा, माझा आभार मानावं, इतका मोठा मी नाहीये, लक्षात आलं का? इतका मोठा मी नाहीये. आणि त्याचं श्रेय, हा जो काही भरती झालेला आहे याचं श्रेय सुद्धा मी घेऊ शकत नाही, लक्षात घ्या. मी माझं काम केलं, त्याला योग्य ट्रॅकवरती योग्य दिशेवरती आणलं, अभ्यास त्याचा त्याची त्याने केलेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कुणाच्या बाबतीमध्ये श्रेय घेणे हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवटी त्याची ती मेहनत आहे, त्याचे ते कष्ट आहे ती, आणि त्याच्या कष्टाच्या जोरावरती, त्याच्या मेहनतीच्या जोरावरती तो त्या ठिकाणी भरती झालेला आहे. आपलं मार्गदर्शन त्याला त्या ठिकाणी लाभलं. उद्याला मुंबई पोलीस दलामध्ये त्याने अत्यंत उत्तुंग अशा पद्धतीची चांगली कामगिरी करावी अशा पद्धतीच्या सुद्धा सदिच्छा त्याला त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आपण या ठिकाणी थांबूयात. कॉंग्रॅच्युलेशन तुझं परत एकदा अभिनंदन.
पोलीस तू सांभाळतो. अजून पुढे बघ, डिपार्टमेंटल थ्रू PSI असेल किंवा ह्या गोष्टींसाठी सुद्धा, कारण तुझ्यामध्ये टॅलेंट चांगलं आहे. एवढ्या कमी दिवसात तू जर या सगळ्या गोष्टी करू शकला, आपल्या इथल्या पेपरला जे मार्क्स पडतात त्याचं काय मनावर घेऊ नका बरं का. आपल्या इथे त्याला 70, 72, 75, 80 मी आणून ठेवलं होतं, आलं लक्षात? पण त्याचा काय लोड घ्यायचं नाही. आपल्या इथं हे जे मार्क पडतात तो तिकडे 90चा क्वालिटीचा विद्यार्थी असतोय, हे तुमच्या लक्षात आलेलं असेल किंवा हे तुम्हाला समजलेलं असेल. ओके, ठीक आहे. परत एकदा त्याला सगळ्यांकडनं शुभेच्छा. Thank you. आणि त्याला आता आपण पेढे पण आणलेले आहे. ती पहिला पेढा आता आम्ही द्यायला.